श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्रेम आणि धोका फक्त 1 मिनिटामध्ये ओळखा. जर नाही ओळखला तर मी स्वतः हा व्हिडिओ डिलीट करेन. प्रेमातील धोका खूप सुंदर असा विषय आहे, खूप सुंदर अशी माहिती आहे. प्रेमातील अचूक माहिती सांगणारे, त्याच्यानुसार तुम्हाला समजेल की तुमचं प्रेम तुम्हाला धोका देतंय का तुमच्यावर जीव ओवाळून टाकतंय. फक्त नीट कान देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की सगळ्यांनी ऐका. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डायरेक्ट डिसलाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा, अनेक लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. अनेकांचा प्रश्न आहे की दादा, प्रेम आमचं धोका देते. साधा आणि सिंपल आहे. जी व्यक्ती तुम्हाला विसरत नाहीये ती दिवसातून तुम्हाला एकदा तरी मेसेज करते किंवा एकदा तरी तुमची आठवण करते किंवा तुम्हाला फोन करते, आपुलकीने विचारते काय झालं, काय होतंय, किंवा जेवण केलं का, काय करणार आहे, तू काय ठरवले, तू कुठं आहेस, तब्येत तुझी चांगली आहे ना, तुला काही गरज आहे का, मी तुला काही मदत करू का. जी आपुलकीने व्यक्ती तुम्हाला जी विचारते ना ती खरी व्यक्ती तुमच्या मागे उभी असते. म्हणून अशा व्यक्तीला जीवनातून कधीही गमवू नका. तिची कदर करा, तिला जपा. बघा, ती व्यक्ती तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. पण जी व्यक्ती वारंवार तुम्हाला खोटं बोलते, तुम्ही एखादा मेसेज केला, एखादा फोन केला, ती इग्नोर करते, उचलत नाहीये किंवा मेसेजला रिप्लाय देत नाहीये. अनेक वेळानंतर ती तुम्हाला मेसेज करते, मी बिझी होते, मी कामामध्ये होते, मला टाइम नाही भेटला. किंवा तुम्ही फोन केल्यानंतर ती सांगते मी तुला पुन्हा कॉल करते, मी पप्पांच्या घरी आहे, मम्मीच्या घरी आहे किंवा इथे आहे तिथे आहे असं सांगते, बहाणे करते, तुमच्या बरोबर टाळते तुम्हाला. तुम्ही जर म्हणला तिला मला तुला भेटायचंय, मला तू भेट, मला तुला काहीतरी गोष्टी सांगायच्यात, तर त्यावेळेस ती तिची कारणे सांगते, तिचे प्रॉब्लेम सांगते आणि ती वेळ मारून नेते. तर अशा व्यक्तीला तुम्ही कधीही जवळ करू नका. अशा व्यक्तीपासून तुम्ही अगदी लांब व्हा. मी स्पष्टपणे सांगतो, कारण ती व्यक्ती तुमची नाहीये, ती कुणाची दुसऱ्याची प्रॉपर्टी आहे. म्हणून दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर तुम्ही हक्क बजवायला जाऊ नका. स्पष्ट शब्दामध्ये सांगतो, ज्या व्यक्तीला तुमची काळजी आहे, दुःखामध्ये जी व्यक्ती तुम्हाला साथ देते, अशा व्यक्तीचा हात कधीही आयुष्यामध्ये सोडू नका. मी तुम्हाला सांगेन, प्रेम करणं गुन्हा नाहीये, पण प्रेम करायचंय म्हणून करू नका. कारण या जगामध्ये सगळी नाती खोटी आहेत. मी नेहमी सांगत असतो, एकच नातं खरं आहे. ते खरं नातं कोणतं आहे? ते आहे भगवंताशी. भगवंत म्हणजे आपले स्वामी महाराज, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज किंवा नृसिंह सरस्वती महाराज.
यांचे चरण तुम्ही धरा, यांच्यावर तुम्ही अतूट असे प्रेम करा, मनापासून कळकळीने तुम्ही त्यांना आवाज द्या. त्यांच्यावर अगदी राधा असेल, मीरा असेल, यांच्यासारखे प्रेम भगवंतावर करा. बघा, भगवंत तुमच्या डोळ्यामध्ये कधीही अश्रू येऊ देणार नाहीयेत. तुम्ही खोटं प्रेम करताय, एखाद्यावर प्रेम करताय आणि त्याच्यासाठी रात्रंदिवस झुरताय, रडताय, पण त्या पुढच्या व्यक्तीला अजिबात तुमची किंमत नाहीये. तुम्ही देवाला म्हणताय, जाताय देवळात आणि म्हणताय, देवा अमकी अमकी व्यक्ती आहे, ती मला भेटू द्या, माझ्या नशिबात असू द्या, माझं तिच्याबरोबर लग्न होऊ द्या, मला ती भेटली पाहिजे, असं देवाला साकडं घालता. हे चुकीचं आहे. मी तुम्हाला सांगेन, किंवा अनेक व्यक्ती अशा आहेत, अनेक मुलं अशा आहेत समाजातली की एखाद्या मुलीसाठी जीव देतात. जीव काय इतका स्वस्त येतो का? आईबापांचाही विचार करावा लागतो. लहानाचं मोठं त्यांनी केलेलं असतं, आपल्या मागे आपली भावंड असतात, त्यांचं काय होईल? म्हणून तुम्हाला सांगतो की प्रेम हा विषय थोडासा बाजूला ठेवा. मुलांसाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही स्वामी भक्तीमध्ये या. स्वामींवर तुम्ही जर खरं प्रेम केलं तर जगात तुम्हाला फसवणारी व्यक्ती एकही पैदा होणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत. कारण स्वामींच्या भक्तांना फसवण्याची ताकद कुणाची नाहीये. जर स्वामींच्या भक्ताला जर एखाद्या व्यक्तीने फसवले तर स्वामी स्वतः म्हणतात की माझ्या भक्ताला ज्याने त्रास दिलाय त्याला मी व्याजासहित परत करेन. हे शब्द दादाचे लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, सरळ मार्गात स्वामी भक्तीमध्ये या, स्वामींचं नाम घ्या, दत्त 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 स्वामी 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 म्हणायला सुरुवात करा. बघा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल.